नमस्कार मित्रांनो, आजचा हा खास व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी. तुम्हाला तर माहीत आहेच की सध्या चर्चेत असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. जर तुम्ही लाडक्या बहिणीसाठी अर्ज केला असाल आणि जर तुम्ही पात्र असाल व तुम्हाला लाडक्या बहिणीचे हप्ते पाहिजे असेल तर तुम्हाला ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. कारण सरकारने आता ई के वाय सी करणे प्रत्येकाला बंधनकारक असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ खास ई के वाय सीच्या अपडेटसाठी आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही लाडक्या बहिणीसाठी अर्ज केला असाल, तसेच बऱ्याच लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण या पोर्टलवर जाऊन ई के वाय सीचा प्रयत्न करीत आहेत. त्यामध्ये बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई के वाय सी देखील पूर्ण केलेले आहे व काही लाडक्या बहिणींनी अजून देखील ई के वाय सी ही पूर्ण केलेली नाही. त्यामुळे ई के वाय सी करणे हे बंधनकारक असल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींची ई के वाय सी पूर्ण आहे की नाही हे अजून देखील त्यांना माहीत नाही. त्यामुळे ही ई के वाय सी पूर्ण आहे की नाही हे कसे बघायचे ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. ई के वाय सी बंधनकारक असल्यामुळे बऱ्यापैकी निम्म्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे. तुम्हाला तर माहीत आहेच की ई के वाय सी पूर्ण केल्याशिवाय इथून पुढे लाडक्या बहिणींना हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. त्यामुळे आता प्रत्येकासाठी ई के वाय सी करणे हे अत्यंत गरजेचे आहे. आता तुमची ई के वाय सी पूर्ण झाली आहे की नाही हे कसे पाहायचे, तर मित्रांनो, तुम्ही घर बसल्या दोन मिनिटाच्या आतमध्ये ई के वाय सी पूर्ण झाली आहे की नाही हे आता पाहू शकता. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून ई के वाय सी कशी करायची ते आपण आता पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला लाडकी बहीण Maharashtra dot government in slash E K Y C या वेबसाईटवर जायचे आहे. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर ती ओपन होईल. यानंतर मित्रांनो, तुमची ई के वाय सी प्रोसेस सुरू होते. तर सर्वात आधी तिथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक हा टाकायचा आहे. लाडक्या बहिणीनो, हा आधार क्रमांक टाकताना नीट लक्षपूर्वक टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला खाली दिल्याप्रमाणे कॅप्चा हा तिथे आहे तसा बघून टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला खाली तिथे अजून एक ऑप्शन दिसेल, तो म्हणजे मी सहमत आहे हा ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवर तुम्हाला मार्क करायचे आहे. यानंतर तुम्हाला ओ टी पी पाठवा या ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्ही जो लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला एक ओ टी पी येईल. यानंतर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल, ती म्हणजे वॉर्निंग म्हणून.
आता ती वॉर्निंग मित्रांनो काय असणार आहे, तर या आधार क्रमांकची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असा मेसेज तुम्हाला तिथे आलेला दिसेल. तर मित्रांनो, हा मेसेज जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही समजून जायचे की तुमची ई के वाय सी ही सक्सेसफुली झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे लाडक्या बहिणीचा हप्ता मिळणार आहे. जर तुमची ई के वाय सी पूर्ण झाली असेल तर नक्कीच तुम्हाला लाडक्या बहिणी योजनेचा हा हप्ता महिन्याच्या महिन्याला मिळणार आहे. ज्या कुणाची ई के वाय सी अजून देखील पूर्ण झालेली नाही तर त्यांनी तुमची ई के वाय सी ही पूर्ण करून घ्यायची आहे. तुम्हाला तर आता समजले आहेच की की आता ई के वाय सी पूर्ण झाली की नाही हे कसे पाहायचे. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना त्यांची ई के वाय सी पूर्ण झाली आहे की नाही हे समजेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.